चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
पतसंस्थेशी संलग्न होऊन नागरिक सक्षम व्हावेत, अनिल बागणे यांचे प्रतिपादन. सक्षम पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा जयसिंगपूर येथे संपन्न. पतसंस्था या समाजातील सामान्य लोकांसाठी गुंतवणूक व कर्जासाठी सहाय्य करतात. त्यामुळे समाजातील अनेक लोकांची आर्थिक नड निघते. त्यामुळेच अल्पावधीत सक्षम पतसंस्थेने तीन शाखेसह उत्कृष्ट व्यवसाय व नफा मिळवला आहे. सर्वांनी या पतसंस्थेशी संलग्न होऊन आपल्या जीवनात सक्षम व्हावेत ही अपेक्षा, असे प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष अनिल बागणे यांनी केले. ते सक्षम नागरिक सहकारी पतसंस्थेच्या पाचव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी उपाध्यक्ष महावीर खवाटे, सर्व संचालक प्रमुख उपस्थित होते. श्री बागडे म्हणाले, आर्थिक संस्था या ठेवीदार व कर्जदार यांच्यामध्ये मध्यस्थाची भूमिका बजावत असतात. त्या पारदर्शकपणे चालवल्यास सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्यासह संस्थेलाही फायदा होतो. नागरिकांच्या विश्वासामुळेच अल्पावधीत प्रगतीकडे वाटचाल करत असून समाजाच्या विकासासाठी आपली संस्था काम करीत आहे. या वर्षीपासून सभासदांना लाभांश देण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी सभेपुढे ठेवलेले सर्व विषय सर्वानुमते एक मंजूर करण्यात आले. तसेच सभासद व सभासदांचे पाल्य यांनी प्रावीण्य मिळविले आहे त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संचालक कुबेर मगदूम यांनी संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. विषय पत्रिकेचे वाचन व्यवस्थापक रावसाहेब पाटील यांनी केले. यावेळी संचालक अनिल चव्हाण, दामोदर प्रसाद मालपाणी, विजयकुमार पाटील, वर्धमान पाटील, शेखर देशपांडे, शीलकुमार पाटील, विजित पाचोरे, मनोज पाटील, स्वप्नील हेरवाडे, सहदेव कांबळे, मिनल सौंदत्ते यांच्यासह सभासद सेवक वर्ग उपस्थित होते. स्वागत प्राध्यापक एम एम कुंभार यांनी केले. सूत्रसंचालन योगेश कांबळे यांनी केले, तर आभार प्राध्यापक प्रवीण यादव यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.